नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, दोन हजार चोवीस हे वर्ष संपायला आता थोडेच दिवस बाकी आहेत. या वर्षात आपण सर्वांनी Marathi meghana या चॅनलला भरभरून असे प्रेम दिले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये असेच कायम राहू द्या ही आपणा सर्वांना नम्र विनंती आहे आणि आपण सर्वांचे मनापासून भरभरून आभार. तसेच येणारे वर्ष आपणा सर्वांसाठी सुखाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे जावो आणि माता लक्ष्मीची कृपा आपणा सर्वांवर भरभरून राहो हीच प्रार्थना आणि येणारे दोन हजार पंचवीस या वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये येणारे मकर संक्रांतीच्या सणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षात येणाऱ्या पहिल्या सणाच्या म्हणजे मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मंडळी, इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण मराठी महिन्याच्या पौष महिन्यात येतो. तसेच मकर संक्रांत हा आपल्या भारतातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत, जसे की संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावर आली आहे, संक्रांतीचे फल, पुण्यकाळ, तसेच कोणकोणते दान घ्यायचे आहेत, या संक्रांतीच्या काळात कोणते कामे वर्ज्य करायचे आहेत, अशी मकर संक्रांतीची दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचे विशेष असे महत्त्व म्हणजे हा सण का चौदा जानेवारीलाच येतो. तेरा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला संक्रांतीने असे क्वचितच घडते, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. म्हणजे मकर संक्रांतीनंतर हा दिवस तिळतिळानं मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारीला आलेली आहे. तर मकर संक्रांतीचे फळ मंगळवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवर कर्णावर होत आहे. वाहन वाघ आहे. उपवास घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. हातामध्ये गदा घेतली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायात पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात काय दान घ्यावे? तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती? तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशीची धार काढणे व कामाविशेष सेवन इत्यादी कामे वर्ज्य मांडली आहेत. तर मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसाचाच असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोगी असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत असणार आहे. तर अशा प्रकारे तीनही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे आणि संपूर्ण भारतभर तीन दिवस अगदी उत्साहाने मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू आणि तिलगुळात वाटपाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती दोन हजार पंचवीस या सणाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.